मतदान होत आहे, तुम्ही मोठ्या प्रमाणात प्रचार केला. काल महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील देखील प्रचारामध्ये सहभागी झाले होते. कशा पद्धतीने नागरिकांचा प्रतिसाद तुम्हाला भेटतो?
आज या ठिकाणी तब्बल नऊ वर्षाच्या आता कालावधीनंतर या ठिकाणी राहाता नगर परिषदेची निवडणूक होत आहे. अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद नागरिकांमधून बघायला मिळत आहे. मी आतापर्यंत सर्वच बूथवर भेट दिलेली आहे. सर्वच ठिकाणी नागरिक स्वयंस्फूर्तीने त्या ठिकाणी मतदान केंद्रावर येत आहेत. तसेच नागरिकांना काल ज्या वेळेला नामदार साहेब राहत्यामध्ये आले आणि प्रचार फेरी नामदार साहेबांची झाली, त्यावेळेस जो नागरिकांचा प्रतिसाद होता त्यातून असं लक्षात येत आहे की या ठिकाणी नामदार विखे पाटील साहेब यांचा जो राहता शहराचा विकास करण्याचा जे विजन आहे, तसेच सुजयदादांचं जे विजन आहे, याच्यावर शंभर टक्के नागरिकांनी विश्वास एक टाकलेला आहे आणि उद्याच्या निकालामध्ये आमचा विजय हा निश्चित झालेला मी आजच सांगत आहे.
तर काय नामदार साहेब ज्या पद्धतीने काल म्हणाले की एकवीस झिरो होणार, काय वाटतं तुम्हाला?
हो, शंभर टक्के एकवीस झिरो होणार आहे, यात कुठलीही प्रकारची शंका नाही.
अ, त्यानंतर काल रात्री जर बघितलं आपण तर ईव्हीएम बाबत काही उमेदवारांनी शंका उपस्थित केली होती आणि त्यांनी आरोप देखील केला होता की इथं फक्त अपक्ष उमेदवार आहेत ते या ठिकाणी आले आहेत, मात्र जे पक्षाचे उमेदवार आहेत ते या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत नाही, असा आरोप त्यांनी असं केला की सत्ताधाऱ्यांनी किंवा पक्षवाल्यांनी या या सर्व गोष्टी करून आणल्या.
नाही, आता त्यांचा जो आरोप होता की पक्षाचे प्रतिनिधी या ठिकाणी नाहीत, तर त्याचं कारण असं की त्यावेळीचा आपला जो प्रचाराचा कालावधी होता हा दहा वाजेपर्यंतचा होता, तर नक्कीच आम्ही प्रचारात होतो. आम्हाला शासनाच्या नियमामध्ये आम्ही दहा वाजेपर्यंत प्रचार केला, त्यामुळे आम्हाला तिथे येण्याची फारशी गरज वाटली नाही. आणि आजपर्यंत आपण बघत आलो आहोत, लोकसभा असेल विधानसभा असेल, आता तो ट्रेंड खाली येत चाललाय. ईव्हीएम वर आरोप करणे हा आपण जाणतात, हा काय फार महत्वाचा मुद्दा मला वाटत नाही.